गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू.
सर्व नोकर तुम्ही आमचे, मालक नाही, आव्हान नाही करू शकत तुम्ही आम्हाला.
आवाहन या शब्दाचा अर्थ विनंती असाच आहे.
काय विनंती म्हणजे आम्हाला शब्द शिकवशाल का तुम्ही याच्यामध्ये? आणि तुम्ही जे मुद्दे टाकले ते पण आम्हाला हे नाही आहे, मान्य नाही आहे. निलंबित करा अधिकाऱ्यांना. ज्या ज्या व्यक्तींना हे पत्र व्यवहार केले त्यांना निलंबित करा. का तुम्ही चौकशी केली नाही आतापर्यंत? शिवाजी महाराजांचा. तुम्ही प्रयत्न करताय. लोकशाही म्हणजे समोरचा व्यक्ती जर का तुम्हाला वारंवार तुमच्या दालनामध्ये येऊन न्याय मागतोय आणि तुम्ही न्याय देत नाही, शेवटचा असा होत आहे की शेवटी समोरचा व्यक्ती डायरेक्ट तुमच्या दालनासमोर आमरण उपोषणाला बसतोय, त्यावेळी तुम्हाला जाग येतो, तोपर्यंत जाग का नाही आला? म्हणजे कुठेतरी तुमचे अधिकारी नाही, तुमचे अधिकारी याच्यामध्ये मिळलेले आहे का भ्रष्टाचारमध्ये?
नाही, त्यांच्याशी फॉलोअप चालू होता. मिळलेले कशाला असतं?
मग मिळलेले, मग याचा अर्थ मग तोच झाला ना, तुम्ही लगेच चौकशी तयार करायला पाहिजे होती. पत्र आले की तुमचं काय काम आहे? पत्रावर काम करणं हे काम आहे की नाही तुमचं? चौकशी करणं तुमचं काम आहे की नाही?
नाही भाऊ, आधी ते एकटे जाऊन आले, त्यांनी पाहिले की याला जास्त लोक लागणार आहे बुवा, माझं एकट्याकडनं होणार
हां, ते कारण कार्यकाळ नव्हता
तुम्हाला काय वाटतं तिथे भ्रष्टाचार झालेला नाही वाटत नाही का?
नाही. नाही, म्हणून त्यांनी जास्त लोक मागितले ते असं म्हणजे त्यांच्या एकट्याकडनं होणार नव्हतं ते,
कंडारी गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि समोरचा व्यक्ती जर का जागृत आहे तर तुमच्या समोर समोर आणतोय, परंतु तुमचे डोळे खुलत नाहीये.
म्हणून त्यांनी ते एकटे चौकशी करत होते, पण त्यांच्या एकट्याकडनं.
म्हणजे असं होत आहे की तुम्ही कुठेतरी त्या गोष्टी दाबवण्याचा प्रयत्न करताय, दाबवण्याचा प्रयत्न करत. आम्ही त्याच्या विरोधातही काम करू, लक्षात ठेवा. जो जो अधिकारी या भ्रष्टाचारमध्ये आहे त्यांची निलंबित तुम्ही डायरेक्ट ऑर्डर करा, निलंबित करा अधिकाऱ्यांना. ज्या ज्या व्यक्तींना हे पत्र व्यवहार केले त्यांना निलंबित करा. का तुम्ही चौकशी केली नाही आतापर्यंत? म्हणजे 4 महिने होऊन गेले, 4 महिन्यापर्यंत तुम्ही चौकशीच करत नाही.
नाही, प्राथमिक चौकशी झालेली त्याची अजून, त्या समिती लागते.
प्राथमिक कुठे झालेली दादा मला सांगा, तुमचे डॉक्युमेंट दाखवा, तुम्ही काय काय चौकशी केला, किती अहवाल घेतला, किती तपास केला मला दाखवा बरं का. तपासाचे प्रत दाखवा, तुम्ही तपास किती केले. हे फक्त तुमचे कागद व्यवहार आहे, तुम्ही पत्र व्यवहार केले, तपास कुठे तुमचा दाखवा ना. तपास किती, कोणकोणते मुद्दे आहेत ना, त्या मुद्द्यावर किती तपास केला तुम्ही?
त्याच्या त्याच्यासाठी.
समिती नेमलेली आहे.
अरे कधी नेमली समिती? कधी नेमली? म्हणजे कुठेतरी तुम्ही झोपायचं नाटक करताय की नाही? म्हणजे आतापर्यंत समोरच्या व्यक्तीने तुम्हाला तुमच्या दालनात जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत तुम्ही केलं का? म्हणजे याचा अर्थ आला की कोणत्या प्रकारची तक्रार असली तुम्ही काम करणार नाही जोपर्यंत समोरचा व्यक्ती उपोषणाला बसत नाही.
पाण्याची बाल्टी भरून त्यांच्या समोर ठेवले अशी दाखवली होती का नाही? मागं आपले BCN चॅनलच्या माध्यमातूनच त्यांनी प्रसिद्धी दिलेली होती, ती बातमी प्रसिद्ध केली होती. विशाल भाऊ, खोटं आहे काय?
सर्व नोकर तुम्ही आमचे, मालक नाही, आव्हान नाही करू शकत तुम्ही आम्हाला.
आव्हान कशाबद्दल?
जे काही लोक असतात ते इंडिव्हिज्युअली एक किंवा दोन लोकांचे नाही, सर्व पूर्ण
आव्हान करण्याचा काय मतलब आला तुमचा?
आव्हान नाही करू शकत ना साहेब.
तुम्ही विनंती करा, त्याच्यामध्ये विनंती टाका. मालक आहे का तुम्ही आमचे?
आवाहन या शब्दाचा अर्थ विनंती असाच आहे.
नाही,
काय विनंती म्हणजे आम्हाला शब्द शिकवशाल का तुम्ही याच्यामध्ये?
आव्हान शब्द वेगळा आहे.
आणि तुम्ही जे मुद्दे टाकले ते पण आम्हाला हे नाही आहे, मान्य नाही आहे. याच्यामध्ये तुम्ही वैयक्तिक जबाबदार राहणार कसं काय?
वैयक्तिक जबाबदार राहणार कसं काय?
वैयक्तिक जबाबदार तुम्ही वैयक्तिक जबाबदार राहणार आहे. या लोकांना जर का कमी जास्त काही झालं तर?
तुम्ही जबाबदार राहा, शासन जबाबदार.
आतापर्यंत काय करताय तुम्ही? 2 महिन्यापासून समोरचा व्यक्ती दरवेळेस तुमच्या दालनामध्ये येतोय, तुम्ही लाडू देऊन पळवून टाकताय, भेटत नाही त्याला वारंवार. आणि जर का तुम्ही या ठिकाणी आंदोलन बसतोय तर तुम्ही आव्हान करता का आम्हाला?
मी त्यांना भेटलेलो आहे, मी प्रत्येक वेळी त्यांना भेटलेलो आहे.
जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशाया दुम दुम दे, गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे. जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशाया दुम दुम दे, गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू दे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.